नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी रमेश जाधव आणि आपण पाहता Dewang ramesh vlogs. आज महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचा निकाल लागून जवळजवळ 10 दिवस होऊन गेलेले आहेत आणि ह्या 10 दिवसामध्ये ज्या महायुतीला पैसे वाटून मतदारांकडून मतदान करून घेतलं, EVMमध्ये घोटाळा करून मतदान करून घेतला आणि मोठा आसुरी आणि राक्षसी बहुमत मिळूनसुद्धा महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन होत नाही आणि हे 10 दिवस जनतेला वाऱ्यावर सोडून दिलेलं आहे ह्या लोकांनी, तरी राज्यपाल काहीच निर्णय घेत नाही, शांतपणे राजभवनामध्ये झोपा काढतात. अरे, घटनेनुसार निकाल लागून ज्या पक्षाला बहुमत मिळतं त्या पक्षाला राज्यपाल 48 तासामध्ये सरकार स्थापन करण्याचं निमंत्रण देत असतो, परंतु त्यांनी निमंत्रण दिलेलेच नाही. कारण का, तर राज्यपाल हा भारतीय जनता पार्टीचा, त्याच जागी जर महाविकास आघाडीला जर बहुमत मिळतं आणि ते जर राज्यपालांकडे जर दावा सरकार स्थापनेचा दावा करायला गेले नसतात तर आजपर्यंत ह्या 10 दिवसात 10 नोटीसं पाठवली असती राज्यपालांनी की तुम्ही सरकार बनवताय की नाही ते सांग, नाहीतर आम्ही दुसऱ्या पक्षाला पाचारण करू. पण या ठिकाणी राज्यपाल शांतपणे बसून आहेत आणि इकडे महायुतीमध्ये चर्चा, बैठका, दिल्लीला जाणं, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचं आजारपणाचं ढोंग, हां, हे आजारपणाचं ढोंग नाही, त्यांनी यावेळेला काय त्यांचा अहंकार समोर येतोय की 2.5 वर्ष मी मुख्यमंत्री राहिलेलो, आता मुख्यमंत्रीपद जर मला दिलं नाही तर त्याच्या खालोखाल गृहमंत्रीपद पाहिजे, पण भारतीय जनता पार्टीला गृहमंत्रीपद पण सोडायचं नाही. हां, मग जर त्याच्याहीपेक्षा खालचं खातं दिलं किंवा उपमुख्यमंत्री केला तर माझे सहकारी मला काय म्हणतात, आणि म्हणून ते सहकाऱ्यांना दाखवण्यासाठी त्यांचं हे सगळं दबावतंत्र चाललेलं आहे. कारण सहकाऱ्यांना पण वाटलं पाहिजे ना आपला नेता काहीतरी दबाव आणतोय. परंतु शिंदेसाहेब, तुम्ही आणि तुमचे सहकारी भारतीय जनता पार्टीबरोबर का गेलात याचा जरा विचार करा. जर तुम्ही ह्याच्याहीपेक्षा भारतीय जनता पार्टीवर दबावतंत्र अवलंबण्याचं काम केलात तर भारतीय जनता पार्टी तुम्हाला विचारणारच नाही. सरळ अजित पवार गटाला बरोबर घेऊन ते आपलं सरकार स्थापन करू शकतात. कारण अजित पवारांना कुठचंही महत्त्वाकांक्षी असं खातं नको आहे, त्यांना उपमुख्यमंत्री जर दिलं तरी चालेल. त्यामुळे अजित पवारांना जर घेऊन भारतीय जनता पार्टीनं जर सरकार बनवलं आणि तुम्हाला फेकलं बाजूला, आणि तुम्हाला फेकल्याच्या नंतर तुमच्या मंत्र्यांच्या, तुमच्या आमदारांच्या आणि तुमच्या ईडीच्या भ्रष्टाचाराच्या फायली जर काढलं तर तुम्ही सगळे जेलमध्ये जाल. तर शहाणपणा करा ह्याच्यामध्ये आणि ते देतील ना ते घ्या, नाहीतर तुमची अवस्था काय होईल माहिती आहे की तेलही गेलं आणि तुपही गेलं, हाती धुपाटणं येईल धुपाटणं, आणि हे धुपाटणं घेऊन तुम्हाला लोकांसमोर जावं लागेल आणि तुमची इज्जतीचा पंचनामा होईल. याचा विचार करा, कारण भारतीय जनता पार्टीबरोबर तुमचा पाला पडलेला आहे, भारतीय जनता पार्टीबरोबर तुम्ही गेलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टी हा पक्ष असा आहे की आज त्यांचे जे केंद्रीय नेते आहेत अमित शहा, अमित शहाने जर का तुमच्यावर डाव टाकला तर तुम्हाला तो भारी पडेल. कारण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचं नाव जाहीर करण्यासाठी किंवा ठरवण्यासाठी मोदी आणि शहा गुजरातचे माजी मुख्यमंत्री रूपानी आणि निर्मला सीतारामन यांना निरीक्षक म्हणून महाराष्ट्रात पाठवत आहेत. म्हणजे हे गुजरातचा माजी मुख्यमंत्री ठरवणार आहे मोदी शहाच्या सांगण्यावरून की कुठचा मराठी चेहरा किंवा कुठचा OBC चेहरा किंवा कुठचा ब्राह्मण चेहरा आणि तो गुजराती लोकांसाठी काम करेल, गुजरातसाठी काम करेल, ह्याच्यासाठी हे निरीक्षक पाठवले जात आहेत. जरा तरी लाज शरम ठेवा महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी की आज तुमच्यावर कुणाचा तरी दबावतंत्र करून तुमचं हे सरकार स्थापन करण्याचा प्रयत्न होतो आहे. याच्यामध्ये तुमची काहीच भूमिका नाही, तुम्ही कठपुतलीसारखे त्यांच्यासमोर नाचणार आहेत. त्यामुळं तर महाराष्ट्रातील भाजपाचे जे मराठी नेते किंवा Shivsena चे अजित पवार यांचे जे आमदार आहेत यांनी विचार करण्याची वेळ आलेली आहे की महाराष्ट्रामधलं राजकारण कसं चालवायचं हे गुजराती लॉबी ठरवणार आहे आणि इथे तुम्ही कठपुतली असणार आहे, नुसतं कठपुतली. खरोखर शिंदे गट किंवा अजित गटाला जर हा भारतीय जनता पार्टीचा जर डाव समजत असेल, तुमच्यामध्ये ही हिंमत नाही का की तुमचे जे जुने सहकारी uddhav thakre किंवा शरद पवार यांच्याबरोबर तुम्ही जाऊन सरकार स्थापन करू शकत नाही का? आणि महाराष्ट्राच्या जनतेचं हित नाही, तुम्ही तुमचं स्वतःचं हित काय आहे ह्याच्यासाठी 10 दिवस तुमचा हा जो काय प्रकार चाललेला आहे हा कुणाला सर्वसामान्य जनतेला पटत नाही. जरी तुमचं सरकार आलं किंवा मुख्यमंत्री उद्या तुमचा महायुतीचा झाला तरीही तुमच्यातल्या ह्या कुरबुरी आणि तुमच्यातले हे जे चढाओढी दबावतंत्र ही कधीच संपणार नाही. आणि तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये आपली मतच नाही आहेत. पहिली गोष्ट, तुमचं हे जे सरकार जे स्थापन होणार आहे ना, हे सरकार मोदी शहा चालवणार आहेत. त्यामुळं शहाणेपणा लक्षात घ्या की जनतेला काय पाहिजे, किंवा जनतेला आज तुम्ही जे काय जनतेमध्ये तुमच्याविषयीचा जो राग निर्माण केला आहे ना, हा राग शमवण्याचा प्रयत्न करा. नाहीतर आज ज्या मतदारांनी मतदान तुम्हाला केलेलं आहे हेच मतदारानं तुम्हाला तुमची जागा दाखवते, हे लक्षात ठेवा आणि लवकरात लवकर काय तो निर्णय. तर मित्रांनो, मी हे माझं पोटतिडकीने जे मत मांडलेलं आहे, हे मत जर आपल्याला पटत असेल तर खरोखर आपण ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि ह्या व्हिडिओवर कमेंटही द्या. आणि माझं जर चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.